नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या 10च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना मोठा वेग आलाय. अनेक प्रभागांमध्ये उमेदवारांची संख्या कमी करण्यासाठी पक्षांतर्गत बैठकांचं सत्र सुरू आहे. नाराज उमेदवारांची मनधरणी करून अर्ज मागे घेण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आज संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होणार असून अनेक ठिकाणी बिनविरोध निवडींची शक्यता देखील आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसमोर बंडखोरांना शांत करण्याचं मोठं आव्हान असणार आहे. आज दिवसभर eknath shinde बंडखोरांच्या संपर्कात असतील. यामुळे शिवसेनेतील बंडखोरी शमणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईतील उमेदवारांना uddhav thackeray आज मार्गदर्शन करणार आहे. अमित ठाकरे देखील पहिल्यांदाच Shivsena भवनात जाणार असून ते देखील उमेदवारांना मार्गदर्शन करणार असल्याची माहिती मिळते. केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्यातील भाजप नेते मुरलीधर मोहोळ यांनी अजित पवार यांच्यावर थेट आणि आक्रमक शब्दात टीका केली आहे. एकीकडे कोयता गँग संपवा, गुन्हेगारी संपवा अशी भाषणं करायची आणि प्रत्यक्षात मात्र वादग्रस्त लोकांना उमेदवारी द्यायची, हा दुटप्पीपणा पुणेकर पाहत आहेत असा जोरदार हल्लाबोल मोहोळ यांनी केलाय. डोंबिवली पश्चिमेतील पॅनल क्रमांक 24 मध्ये Shivsena शिंदे गट आणि भाजप युतीला मोठं यश मिळालंय. पॅनलमधील चारही जागांवर युतीचे उमेदवार बिनविरोध निवडून आले असून परिसरात जल्लोषाचं वातावरण आहे. Shivsena शिंदे गटाचे 3 आणि भाजपचा 1 उमेदवार बिनविरोध निवडून आलाय. 4 जागांसाठी Shivsena शिंदे गट, भाजप, मनसे, उबाठा आणि अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. मात्र अंतिम दिवशी उबाठा, मनसे आणि अपक्ष उमेदवारांनी माघार घेतली. लातूर महापालिकेच्या निवडणुकीत भाजपसमोर बंडखोरांनी आव्हान निर्माण केलंय. उमेदवारी न मिळाल्यानं नाराज असलेल्या इच्छुकांनी आता पक्ष आदेश नाकारत अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलाय. बंडखोर आणि नाराज असलेल्यांची संख्या जास्त असल्यानं भाजपच्या नेत्यांसमोर मात्र डोकेदुखी वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनावणे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत हेलिकॉप्टरमधून पुण्याला गेल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आलंय. खासदार सोनावणे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या एकत्र विमान प्रवासानं विविध तर्कवितर्कांना जोर आलाय. खासदार बजरंग सोनावणे अजित पवारांच्या गळाला लागले की काय अशा देखील चर्चा रंगू लागल्यात. पालघर जिल्ह्यातील घोलवड पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेबराव शिवाजी कचरे एसीबीच्या जाळ्यात अडकले. एका गुन्ह्यात अटक टाळण्यासाठी आणि नाव वगळण्यासाठी 50,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. तक्रारीनंतर एसीबीनं पडताळणी करत कचरे यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करतायत. छत्रपती संभाजीनगर शहरातील एका अल्पवयीन मुलीची छेड काढणाऱ्या व्यक्तीला नागरिक आणि राजकीय कार्यकर्त्यांनी बेदम चोप दिलाय. या घटनेनंतर परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात असून पोलिसांनी संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलंय. आरोपीला पीडित मुलीची माफी मागायला लावून त्यांच्या तोंडाला काळं देखील फासण्यात आलं. या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवेवर कामशेत बौर परिसरात धावत्या कारला अचानक आग लागली. या आगीत कार जळून खाक झाली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अचानक लागलेल्या आगीमुळे काही काळ पुण्याहून मुंबईकडे जाणारी वाहतूक विस्कळीत झाली होती. परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर वाहतूक पूर्ववत करण्यात आली. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.